नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये जे काही आपल्या शासकीय सुट्ट्या असणार आहेत याबद्दलची अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ही पाहणार आहोत. नेमकी अपडेट ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासनाचे हे जे काही आहे ते राजपत्रक आहे, असाधारण भाग एक मध्य उपविभाग. यामध्ये आपण पाहू शकता की प्राधिकृत प्रकाशन जे काही आहे ते म्हणजे की सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आलेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता मंत्रालय, मादम कामा रोड, हुतात्मा राजगुरू चौक, मुंबई चार शून्य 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 तीन दोन, दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस राजपत्रक दिनांक आहे. चला तर याबद्दलचे सर्व अपडेट आपण पाहूयात. मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर का याबद्दलची पी डी एफ जर का हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलचा जी आर डाउनलोड हा करू शकता. चला तर पाहूयात. यामध्ये सर्वात पहिली जी काही सुट्टी असणार आहे ती म्हणजे प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि वार असणार आहे रविवार. यानंतरच्या दुसऱ्या क्रमांकाची जी काही सुट्टी आहे ती म्हणजे की छत्रपती शिवाजी महाराज जयंती एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. त्यानंतर तिसरी जी काही सुट्टी आहे ती म्हणजे की महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. त्यानंतर होळी, होळीचा आपण या ठिकाणी पाहू शकता की होळीच्या दुसऱ्या दिवशी सुट्टी असणार आहे चौदा मार्च दोन हजार पंचवीस, वार असणार आहे शुक्रवार. त्यानंतरची पाचव्या क्रमांकाची जी काही सुट्टी असणार आहे मित्रांनो ती म्हणजे की तीस मार्च दोन हजार पंचवीस, वार असणार आहे रविवार आणि सुट्टीचा दिवस असणार आहे गुढीपाडवा. त्यानंतर सहाव्या क्रमांकाची जी काही सुट्टी असणार आहे ती म्हणजे की रमजान ईद, वार दिनांक असणार आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, वार असणार आहे सोमवार. त्यानंतर रामनवमी, रामनवमी येणार आहे दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस. त्यानंतर महावीर जन्मकल्याण दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सुट्टीचा दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार असणार आहे सोमवार. त्यानंतर गुड फ्रायडे अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार असणार आहे शुक्रवार. त्यानंतर अकराव्या क्रमांकाची जी काही सुट्टी आहे ती म्हणजे की महाराष्ट्र दिन एक मे दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. त्यानंतर बुद्ध पौर्णिमा बारा मे दोन हजार पंचवीस, वार सोमवार. त्यानंतर सुट्टीचा दिवस तेरावा जो काही असणार आहे तो म्हणजे की बकरी ईद दिनांक सात जून दोन हजार पंचवीस, वार शनिवार. त्यानंतर मोहरम सहा जुलै दोन हजार पंचवीस, वार असणार आहे रविवार. त्यानंतर स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार असणार आहे शुक्रवार.
त्यानंतर पारशी नववर्ष याचाही जो काही दिवस येणार आहे तो म्हणजे की पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. म्हणजेच मित्रांनो, तुमच्याही लक्षात आले असेल की पारशी नऊ वर्षाचा जो काही सुट्टी जी काही मिळते आपल्याला एक्स्ट्रा, ती पंधरा ऑगस्टमुळेही कमी झालेली आहे. त्यानंतर गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार असणार आहे बुधवार. त्यानंतर ईद ए मिलाद पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार असणार आहे शुक्रवार. त्यानंतर महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार असणार आहे गुरुवार. त्यानंतर दसरा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार असणार आहे गुरुवार. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महात्मा गांधी जयंती आणि दसरा दोन्हीही एकाच दिवशी आलेले आहे, म्हणून ही एक सुट्टी आपली कमी होणार आहे. त्यानंतर दिवाळी अमावस्या लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार असणार आहे मंगळवार. त्यानंतर दिवाळी बलिप्रदा बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार असणार आहे बुधवार. त्यानंतर गुरु नानक जयंती पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार असणार आहे बुधवार. आणि यानंतर सगळ्यात शेवटची जी काही सुट्टी असते ती म्हणजे की क्रिसमस पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस वार असणार आहे गुरुवार. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की आपले जे काही पारशी नववर्ष असणार आहेत, त्याचबरोबर स्वातंत्र्य दिन असणार आहे, एकाच दिवशी आल्यामुळे ती एक सुट्टी. त्यानंतर महात्मा गांधी जयंती आणि दसरा दोन ऑक्टोबर हेही एकाच दिवशी आल्यामुळे ह्या ज्या काही दोन सुट्ट्या आहेत त्या एकूण कमी होणार आहेत. म्हणजेच ज्या काही आपल्या एकूण चोवीस सुट्ट्या ज्या काही पाहिल्या आपण त्यापैकी दोन सुट्ट्या या मायनस होणार आहे, म्हणजे एकूण आपल्याला बावीस सुट्ट्या या मिळणार आहेत. यानंतर स्पेशल फक्त बँकेसाठी असणारी जी काही सुट्टी आहे ती आपण समोर पाहूयात. एक खालील सुट्टी बँकांसाठी मर्यादित आहे. सदरू सुट्टी शासकीय कार्यालयांसाठी लागू नाही. यामध्ये आपण पाहू शकता की बँकांना आपले वार्षिक लेखे पूर्ण करता येण्यासाठी एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वार असणार आहे मंगळवार ही सुट्टी एक्स्ट्रा ही असणार आहे. सदरची जी काही सुट्टी आहे ती बाकी कार्यालयासाठी लागूही राहणार नाही. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, सर्व संबंधित असेल आणि याबद्दलची जी काही पी डी एफ आहे ही जर का तुम्हाला हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आप मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.